हा तर नमस्कार मित्रांनो, मी घुगे रोहित, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
आम्हाला एक गोष्ट कमेंट करा, तुम्हाला हिंदीमध्ये ब्लॉग बघायचा आहे का मराठीमध्ये बघायचा?
हा तर मित्रांनो, सांगून ठेवा.
आता आपल्या ते झूम झाले वाटतं रोहित, कमी कर.
सॉरी सॉरी,
तर आम्हाला काय म्हणायचंय, तुम्हाला हिंदीत बघायचं आहे का मराठीत, एकदा कमेंट करून सांगा.
तिथं कमेंट करून सांगा.
आता मराठी ऑडियन्स, मला तुम्हाला खरं सांगतो, आपल्याला हिंदी बोलायला येत नाही जास्त. आपण तुटकी फुटकी
नाही, हिंदी बोलायला येते, इंग्लिश पण जमते. आणि फक्त विषय कसं आहे, आपण मराठी.
इंग्लिशमध्ये बोल बर, इंग्लिशमध्ये बोल.
Hello guys, my name is Ghuge Rohit. Today you will स्वागत in my blog.
Hi guys, I am be Bhand, you be Bhand Bhand Bhand,
You be bundle, I am not but.
I am Sand.
So guys, let blog making reason is this.
ओ गाडी अशी का चालते आपली धूम मचाले सारखी?
आज गाडी लई धूम मचाली होती. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल आता जरा येईन कॅमेरा बिमेरा चेंज केलं असेल, असं काही समजू नका हो.
जिद्दा दिवा ना रे ना, नवीन घेतलंय तुम्ही, पैसे पाठवले ना आम्हाला.
फक्त की आपण फक्त कॅमेरा चेंज केलाय.
काय पैसे पाठवले, एक रुपये पाठवत नाही.
काय पैसे पाठवले काय?
QR code 10 वेळा टाकले तरी एक रुपये येत नाही. पूर्णवाला थांबायला सांगतोय का आपल्याला?
हा तर मित्रांनो,
मग मला जावं लागेल त्याला,
जावं लागेल असं वाटतंय. जाऊ द्या.
त्याला सॉरी म्हणायला. तुम्हाला काय वाटलं आम्ही मार धान काय करत नाही? आम्ही त्याच्यावर बिलीव्ह करत नाही मार हाणीवर.
मित्रांनो मग
आम्ही असं ची चीज म्हणून फोटो काढून येतोय.
बोलून हा.
तुम्हाला काय वाटलं गोळी गोळी बिळी नाही, आम्ही टेन्शन न घेण्याची गोळी देतो फक्त लोकांना.
तर मित्रांनो, मग आपण आता आलेलो आहोत ते प्रेमला थोडे जरा रूम वगैरे घ्यायचे होते.
तर आम्हाला आता पेमेंट करावं लागतं, 5 मिनिट थांबा.
पेमेंट करावं लागेल, एक 5 मिनिटं व्हिडिओ भेटूया आपण. चला मग काही. हा तर मित्रांनो, मग आपण ते थोडं प्रेमनाला पेमेंट केलंय असं वाटतंय का तुला?
तू जरा काळा झालं बरं झालं, गोरा झालं, गोरा झालं.
आता गोरा झाला बघ.
तू लांब जा, तू लांब जा बरं, मी जवळ येतो.
नाही, मी नाही काळा होत नाही. आपली कलर केला तर पैसे वापस आहे. नको ए ए ए नासक्या.
अरे
ए, तर काही याच्याकडनं झाली थोडी चुकी, त्याला आपण माफ करून टाकू त्याला. एवढं नका तुम्ही हे करू.
पोलीस आहे, police police police, don म्हणतात डॉन.
NCC गाईज बघा, राष्ट्रीय सेवा योजना, नॅशनल सर्व्हिस सायन्स. मला एक सांग, तुला हे कुठून भेटलं, किती रुपयाला भेटलं शर्ट? तर काही त्याला विचारा <laughs> किती रुपयाला भेटलं.
किती रुपयाला म्हणजे ह्यो सरकार विकतोय. ओ my God, ह्यो महाराष्ट्र राज्यावर असे आरोप लावतोय, आरोप.
मित्रांनो, कसा विषय माहितीये का? <laughs> शर्ट भेटला.
याच्यावर मानहानीचा दावा ठोका, मानहानीचा दावा ठोका याच्यावर.
मित्रांनो, कुठून घेतलं त्याला एकदा विचारा आणि कमेंट मध्ये.
बघा पोरीला केस आणि तिच्या बॉयफ्रेंडला केसच नाहीत.
छोट्या ना काय बडबड करतो.
ओ my God, चालू होता, चालू होता.
मित्रांनो, मग आपण सध्या केलेलं आहे पेमेंटच केलं त्यांनी. आता तो बनवत आहे, त्याचं मटेरियल घेतो तो पार्सल घरासाठी. तर मग आपण तुम्ही बघू शकता, येत जावा मित्रांनो फिरायला थोडंफार बाहेर. आम्ही आताच ग्राउंडहून आलो.
एक सांगू का, एक दुकान सजेस्ट करतो तुम्हाला, ते येऊ नका. हे बघ, ही मागची दुकान दिसते का?
दिसते का तुम्हाला पाठीमागं दावा मी दाखवतो.
ते येऊ येऊ नका येऊ, आम्हाला काय करायचंय.
मिठाईचा पण व्हिजिट करा, व्हिजिट करा, व्हिजिट अगेन. Then मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण आकुर्डीच्या चौकात आहोत आता सध्या. गर्दी आहे थोडीफार. क्वालिटी बाप बाप येते असं वाटतं मला.
फोन कोणाचा आहे? फोन कोणाचा आहे?
फ्लॅश मी मारलाय असा विषय.
फोन कोणाचा आहे तो? काही त्याच्या खाली तुम्ही पैसे पाठवा आणि प्लीज इथं QR, इथं QR टाकतो मी, तुम्ही पैसे पाठवा. नाद करते काय यावं असं लागतंय हॉटेल बागेश्वरी असं नाही म्हणणार. हॉटेल आपण कमिंग सून, कमिंग सून आहे.
गबरूवाडा Coming soon.
Promotion करतो का भाड्या, पैसे देतो. DM for paid promotion. Hindutva आधी Ola बघ,
हिंदुत्ववादी Ola.
New colour launching Ola.
Thumbnail टाकायची का? मित्रांनो, कसे धरून आणले एक भेटते बघा बाई. तर गाईज मग आता बघू आपण.
टिंग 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 टिंग.
ते बघा मित्रांनो, त्याला त्याच्या गर्लफ्रेंडनी आता हे दिलेले आहे, काय म्हणतात त्याला, ती गार्डियन बेल. तर बघा प्रेम चाललंय आतमध्ये. आणि काय तर मित्रांनो बघूया मित्रांनो कसं उभा राहिलं इथे. आणि आता कसं जायचं साईड साईड आपल्याला थोडंसं पाहून घ्यावं लागतं. त्याच्या पुढे मी काय म्हणत नाही. तर मग चला मग आपण आता बाहेर जाऊया थोडंसं, तोपर्यंत तो येईलच घेऊन. हा तर मित्रांनो मग बघा अशा प्रकारे यांनी जे घेतलेलं आहे आपलं पार्सल आणि मग आपण चाललेलो आहोत घरी आता. चला तर मित्रांनो मग भेटूया आपण पुढच्या स्टॉपला गेल्यावरती. बाय बाय तोपर्यंत.